घटना का घटना आपके हाथ में नहीं, घटना का घटना आपके हाथ में नहीं, लेकिन घटना में रंग भरना आप सबके हाथ में है. लेकिन घटना में रंग भरना आप सबके हाथ में है. येस, 2 दिवस झाले कालपासून मला स्वतःलाच असं वाटलं मी सेलिब्रिटी आहे की काय. प्रत्येकजण येऊन Yojana madam, Yojana madam, Yojana madam, म्हणजे माझं नाव सांगायची गरज आहे का? Thank you. किती जण मला ओळखतात? Raise your hand. Thank you, thank you. आपण डेली फायनान्शियल प्रोग्राममध्ये रोज सकाळी 6:30ला भेटतोच. या मंचावर मला ज्यांनी इथे आमंत्रित केलं, या मंचाचे आयोजक संयोजक आदरणीय Pritam Patil सर यांचे मी मनापासून धन्यवाद करते की आज मला तुमच्यासमोर बोलण्याची संधी मिळाली. इथे येण्याची गरज काय मला? असं काय घडलं की प्रीतम सरांना असं वाटलं की मी तुमच्यासमोर यावं आणि माझं शेअरिंग तुमच्यासोबत करावं? तर मित्रांनो, चालेल ना? तुमच्यासमोर येण्याची जी संधी मला मिळाली त्या संधीचं सोनं करावं. मी Yojana Dilip Ambade, my native place Wardha, Maharashtra. Chhatrapati Shivaji Maharaj ज्यांनी कल्याणच्या सुभेदाराची सून, दिसायला अतिशय सुंदर, तिला माना सन्मानाने पुन्हा कल्याणला सुभेदार वाड्यात आणली. त्याच कल्याणची मी सून, कल्याणच्या ऐतिहासिक नगरीतली मी योजना दिलीप अंबाडे. आज या ठिकाणी तुमच्याशी शेअरिंग करताना मला माझी जी जर्नी आहे ती जर्नी कशी सुरू झाली हे तुमच्यासमोर मांडायचं आहे. मित्रांनो, माझं शिक्षण MA B.Ed LLB, अर्थातच मी शिक्षिका. कल्याण ते कसारा पाऊण तास माझ्या शाळेला लागतो जायला. खर्डीच्या ठिकाणी एका खेडेगावामध्ये मी ॲज अ असिस्टंट टीचर म्हणून 34 वर्ष नोकरी केली. अतिशय सुखाने दिवस चाललेले होते. आणि असं म्हणतात ना, घटना का घटना आपके हाथ में नहीं. मला 3 मुली, त्याच्यापैकी मोठी मुलगी जी धुळ्याला BDS करत होती. 2005मध्ये तिला ब्रेन ट्यूमर झाला. मित्रांनो, आज आपण सगळं बघतोय, इन्शुरन्स काढणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर मेडिक्लेम काढणं गरजेचं आहे, पण मी शिक्षिका असून पण त्यावेळेस या गोष्टीकडे कधी लक्ष दिलं नाही.
मेडिक्लेम काढायचं म्हणजे सगळे वाटतं काय पैसे फुकट घालवायचे, वर्षभर पैसे भरायचे आणि फुकट जाणार ते. परंतु आज त्याची किंमत मला कळाली. ज्यावेळेस माझ्या मुलीचं डोकं दुखू लागलं, ती धुळ्यावरनं पुन्हा कल्याणला आली. आम्ही तिचं डोकं दुखतं म्हणून ट्रीटमेंट घेतली, पण आराम पडेना म्हणून MRI काढायला सांगितला. MRI काढल्यानंतर कळालं की तिला ब्रेन ट्यूमर आहे. एका दिवसाचा खर्च, वोकॉर्ड हॉस्पिटल तुम्हाला मुंबईचं माहिती असेल त्यावेळेसचं, 2005 साली तिला वोकॉर्ड हॉस्पिटलला ॲडमिट केली. दिवसाचा खर्च 75,000 आणि माझ्याकडे सेविंग नाही, घरामध्ये सेविंग नाही, आमची जॉईंट फॅमिली, परंतु खर्च पण तेवढाच होता. आणि त्यावेळेस पगार मला फक्त 14,000 होता ज्यावेळेस मी लागले होते. अशा वेळेस ते 75,000 रोजचे, जवळजवळ महिनाभर ती तिथे होती. तिचं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टरनी मला सांगितलं, आम्हाला दोघांना बोलवलं आणि सांगितलं की हिचं आयुष्य फक्त 6 महिने. काय झालं असेल, 6 महिने ती नुसती बेडवर होती, पॅरालिसिस झालेली, कारण ब्रेनचं ऑपरेशन झालं की वन साईड पॅरालिसिस होते. आणि 6 महिन्यानंतर 25 नोव्हेंबर 2005ला तिचं निधन झालं. हा दुःखाचा डोंगर आमच्या कुटुंबावर आला. त्यातून बाहेर पडायला मी LLBला ॲडमिशन केलं, कारण घरात बसलं की त्याच आठवणी, तेच दुःख. जगातली मी पहिली आई असेल की आपल्या मुलीला देवा लवकर घेऊन जाईल, आम्हाला तिच्या वेदना बघवत नाहीत. मी पहिली आई असेल की माझ्या मुलीला देवाकडे प्रार्थना करते की तुम्ही हिला घेऊन जा लवकर. आणि तिथून बाहेर पडण्यासाठी मग मी सकाळी 5:30ची लोकल पकडायची, दुपारी 3 वाजता परत तिकडनं, कारण कसारा लोकल फार कमी असतात. आणि हे करत असताना मी LLBला ॲडमिशन घेतलं. ते नाईट कॉलेज होतं ठाण्याचं, बेडेकर कॉलेज. LLB मी 2012मध्ये क्लिअर केलं. स्वप्न हेच होतं की माझ्या रिटायरमेंटनंतर मला पॅसिव्ह इन्कम मिळावं. मी घरात बसून राहणारी नव्हती, कधी रिकामी बसले नाही, कधी ते मला आवडलंही नाही. मी ट्रेनमध्ये जरी जात होते तरी माझ्या साड्या माझ्या मैत्रिणींना आवडायच्या, तर मग मी साड्यांचा बिझनेस ट्रेनमध्ये केला, साड्या विकायला लागले. मला छान विणायला येत होतं, मग मी तोरण बनवून विकत होते. म्हणजे सेलिंग हा माझा छंदच होता. का तर माझ्या मुलीच्या वेळेस खर्चही तेवढाच झालेला होता. तिला ज्यावेळेस डॉक्टरच व्हायचं होतं, BDSच करायचं होतं, तर आम्हाला गव्हर्मेंट सीट मिळाली नाही म्हणून 4,38,000 रुपये एज्युकेशन लोन काढलं. आता सर आपल्याला सगळं शिकवत आहेत, कोणतं लोन घ्यायचं कोणतं नाही घ्यायचं, पण ते आत्ता कळतंय. ते 4,38,000 रुपये, त्याच्यातला 1 रुपयाही आम्हाला परत मिळाला नाही.
हे तुमच्यासमोर सांगण्याचा हेच उद्देश आहे की जे आपण लोन घेतोय ना, तर आज आपल्याला या ठिकाणी खूप उशिरा कळते. त्यावेळेस मला कळालं असतं तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती. तिथून पुन्हा संसाराचा गाडा सुरू झाला. माझं LLB complete झालं आणि 2016मध्ये माझी दुसरी मुलगी जी आहे, जिचं ग्रॅज्युएशन झालं आणि तिचं लग्न झालं आणि 2016मध्ये तिच्या पतीचं निधन झालं. ही दुसरी घटना पुन्हा आमच्या याच्यावर. तिला 3 वर्षाचा मुलगा होता, मुलासोबत ती पुन्हा माझ्याकडे आली, म्हणजे माझी कुटुंबाची जबाबदारी वाढली. कसे तरी दिवस काढत होतो, इन्कम येत होतं, खात होतो, पण माझ्याकडे बचत काहीच नव्हती. मुलींचं शिक्षण झालेलं होतं, परंतु नोकऱ्या पण लागत नव्हत्या. असं करता करता कोविड आला 2020चा. 6 जुलैला माझ्या बाबांचा वाढदिवस. आई आम्हाला फोन करून सांगते, कारण आमच्या आजूबाजूला सगळं कोविडनी पॅक केलेलं होतं, बाहेर जाऊ देत नव्हते. फोनवर बोलणं झालं आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी आईला दवाखान्यात ॲडमिट करायला घेतलं, पण कोणी कल्याणचा डॉक्टर तिला घेईना, कारण तिला कोविड झालेला. तिला मग सॅन हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तिथे गेल्यावर डॉक्टरांनी काही उपचार न करता, म्हणजे उपचार केलेच नाहीत आणि ती तिथेच ऑफ झाली. ते एवढं मोठं दुःख होतं की माझी आई माझ्या घराजवळ राहणारी, पण मला तिचं दर्शन घेता आलं नाही. तिला तिथल्या तिथेच तिचं अंतिम दर्शन न घेता तिथल्या तिथेच तिकडनंच तिचा अंत्यविधी करण्यात आला. ही तिसरी घटना खूप मोठा शॉक होता माझ्यासाठी. या सगळ्या याच्यातनं मला डायबिटीज कसा डिटेक्ट झाला कळलं नाही. तो आतल्या आत मला पोखरत होता. आणि पुन्हा 2021 कामावर जायचं आहे, त्यासाठी आम्हाला पास लागत होता कोविडमध्ये आणि सर्टिफिकेट. शाळेमध्ये पगार बंद केलेला, जोपर्यंत सर्टिफिकेट देत नाही पगार मिळणार नाही. कोविडची लस जी वॅक्सिन होती ती घ्यायची होती, ती मी घेतली आणि दुसऱ्या दिवशी माझ्या डाव्या डोळ्याची नस फाटली, तिथे रक्त साचलं, माझ्या लक्षात आलं नाही. नंतर मी डॉक्टरकडे गेले, मला दिसत नाही आहे, वरखाली वरखाली असं दिसतंय. तर डॉक्टर म्हणाले ऑन the spot operation करावं लागेल. ऑपरेशन केलं, पडदा आकसलेला होता, तो पडदा काढून दुसरा पडदा लावला. पण ऑपरेशननंतर डॉक्टर बोलले तुमची अर्धी नजर जी आहे ती गेली आहे, ती परत येणार नाही आणि जी आहे ती टिकवा. 2 महिने नुसतं पोटावर झोपून होती मी, काही खाल्लं तर उलट्या व्हायच्या. अत्यंत त्रास झाला या गोष्टीचा.
2 महिन्यानंतर हळूहळू मी पुन्हा कामावर रुजू झाले. माझ्याकडे 10वीचे वर्ग होते. 9वी आणि 10वी, 8वी 9वी 10वी या वर्गांना मी शिकवत होते. <clears throat> मला दिसेच ना, काय करायचं. 2022ची ही घटना आहे. मला दिसतच नव्हतं. तुम्ही आता फार भाग्यवान आहात की तुम्ही मला बघताय, पण मला तुमचे कोणाचे चेहरे दिसत नाही आहेत. तर ही गोष्ट जी घडली त्याला कारण म्हणजे माझ्या घरामध्ये ज्या एकामागून एक घटना घडत होत्या तो स्ट्रेस होता. डायबिटीज आईला होता म्हणून मला झाला, पण हे स्ट्रेसमुळे जे मला त्रास होत होता तो असा माझ्या डोळ्यांवर गेला. ज्या बारीक बारीक नसा आहेत डोळ्यांच्या त्या आपोआप थोडा जरी स्ट्रेस आला, मला शिंक जरी आली तरी माझ्या डोळ्याची नस फाटते आणि तिथे रक्त जमा होतं. म्हणजे मी किती नाजूक आहे आता असं तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर पुन्हा डॉक्टरकडे गेले, म्हटलं मला उजव्या डोळ्याने पण आता दिसत नाही. डॉक्टरांनी सांगितलं की याचंही ऑपरेशन करावं लागेल. आणि त्याच दरम्यान डॉक्टरांनी मला असंही सांगितलं की आता तुम्ही प्रवास करू शकत नाही, घरीच राहा, कधीही तुम्हाला अंधत्व होईल, डायरेक्ट ब्लाइंड व्हाल तुम्ही. आता ही भीती मनामध्ये असली की माणूस कसा कुठे जाणार. मी घरात बसल्यानंतर वेळ जाईना म्हणून आपलं खेळणं तर सगळ्यांकडे आहेच, बसला तो मोबाईल चाळत बसले. चाळत असताना मला अचानक प्रीतम सरांची पोस्ट दिसली, तुम्ही लोनच्या जाळ्यात अडकलात का? म्हटलं अरे वा छान आहे, बघूया काय आहे ते. आणि मी ती लिंक ओपन केली. लिंकवर ऑफर होती, आजच जर तुम्ही सिल्वर मेंबरशिप घेतली तर तुम्हाला ऑफर आहे. मी मागचा पुढचा विचार केलाच नाही, कारण मला शिकण्याची भयंकर आवड. मी ती लिंक ओपन केली, ऑफर घेतली. शनिवार रविवारचा दरम्यान होत होते, रविवारी सरांचा सेशन होतं संध्याकाळचं, मी तेही अटेंड केलं. सोमवारचं 6:30चं सेशन सुरू झालं, त्यामध्येही सरांनी खूप छान माहिती दिली. मला फार आवडलं, अरे वा, हे विदर्भातले आहेत, आपल्याच गावाकडचे आहेत आणि मराठी माणूस आहे, फसवणार नाही. कारण आज आपण बघतोय आजूबाजूला फसवेगिरी फार चाललेली आहे आणि घरामध्ये कोणाला माहितीच नव्हतं मी पैसे भरलेत, त्यामुळे चुप सगळं काही कार्यक्रम गपचूप गपचूप चालू होता मोबाईल बघण्याचा. सकाळी 6:30ला उठून रोजचं सेशन. मंगळवारी मात्र एक सुंदर गोड आवाजातली अशी व्यक्ती माझ्यासमोर आली, कोमल आवाजात कोमल माझ्यासमोर आली. तिला पाहिलं आणि मला माझ्या मुलीची आठवण झाली. कोमल जे काही सांगत होती ना ते ऐकतच राहावंसं वाटतं. किती जणांना असं वाटतं?
रोज ऐकत राहावं. मलाही तसंच वाटलं. मी रोज सेशन अटेंड करत होती, आपलं शेअरिंग करत होती, व्हिडिओ करायला सांगितले ते करत होती. असं करता करता मला सवय झाली. तुम्हाला माहिती आहे का, मला हँड रेज करता येत नव्हता तिथे, म्हणजे मी मोबाईलच्या ह्याच्यात किती मागे आहे, हँड रेज कसा करायचा कळतच नव्हतं आणि बोलायचं तर खूप होतं. मग हळूहळू मी तेही शिकली की आपल्याला जे चिन्ह दिलेलं आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हळूहळू ते शिकल्यानंतर मग मी माझं शेअरिंग करायला लागले. ज्या घटना माझ्याकडे घरी घडल्या त्या सांगायला लागल्या, कारण ह्या सत्य होत्या. सर जेव्हा आपल्याला शिकवत आहेत त्याच्यातनं हेच त्यांना सांगायचं की तुमचं इन्शुरन्स जे आहे ते तुम्ही केलं पाहिजे. जे 5 प्रकारचे इन्शुरन्स आपल्याला दिले, टर्म्स आहे, क्रिटिकल आहे, हेल्थ इन्शुरन्स आहे, हे आपल्या घरी असलेच पाहिजे. त्यानंतर सरांची पुन्हा एक ऑफर आली, गोल्ड प्लान. आणि मी ठरवलं की माझ्या घरामध्ये आत्तापर्यंत जे काही घडलं ना ते माझ्या चुकीच्या गुंतवणुकीमुळे हे घडलेलं आहे. माझ्याकडे आज कॅश फ्लो नाही आहे. मग सरांनी ज्यावेळेस तो गोल्ड प्लान हे केला त्यावेळेस त्याची ऑफर होती, मी ती स्वीकारली. पैसे तर नसतात मॅनेज केलेले. ती ऑफर घेतली. माझ्या मुलीचा, जी सिंगल मदर आहे, तिचा गोल्ड प्लान केला. 18,500ची SIP सुरू झाली. म्हणजे माझ्या डोक्यावरचं एक कर्ज कमी झालं की माझ्या मुलीच्या पुढच्या भविष्याची मला आता चिंता नाही, तिच्या मुलाचं जे शिक्षण आहे त्याची चिंता नाही, त्याच्या शिक्षणाची चिंता नाही, पुढचं जे काही सगळं प्लॅनिंग आहे ते सगळं 18,500च्या SIPमध्ये मॅडमनी सुंदर आम्हाला प्लॅन करून दिला आणि दर महिन्याला ते सुरू झालं. तिथून परत मी डायमंड मेंबरशिप घेतली. त्यावेळेस पैसे नव्हते, पण डेली रिच्युअलमध्ये आपण म्हणतो ना की लॉ ऑफ अट्रॅक्शन, माझ्या अचानक पैसे तर नव्हते पण अचानक माझी LICची पॉलिसी, त्याचे मला 1 लाख रुपये मिळाले. मग मागचा पुढचा विचार न करता, सर नेहमी म्हणतात लर्निंग is your earning. मला त्यावेळेस 1 लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये टाकता आले असते, पण मी तसं केलं नाही. मी म्हटलं आधी शिकायचं आहे आपल्याला, आणि मी 1 लाख रुपये लर्निंगवर खर्च केले. म्हणजे आत्तापर्यंत माझे 2 लाख रुपये लर्निंगवर खर्च झालेले आहेत आणि ते मी मनापासून शिकते, करते. तुम्ही पाहत असाल रोज सकाळी डेली रिच्युअल्समध्ये आपण एकमेकांना भेटतो, आपलं शेअरिंग करतो. तिथूनच शिकता शिकता मी स्टॉक मार्केट पण शिकायला लागले, पण माझ्या डोळ्यांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. डोळ्यांमुळे मी हँडल करू शकत नाही, काही मोबाईलचे किंवा लॅपटॉपचं हँडल करू शकत नाही. घरात मदतीला कोणीच नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे मिस्टर बँकेत होते, रिटायर झाले. मग मी त्यांना प्रीतम सरांचं उदाहरण देते. तुम्ही एवढी वर्ष नोकरी केली, तुम्ही काय केलं? प्रीतम सर बघा 30 वर्षाच्या वयात 10 CRA करतात. त्यांना भारी राग येतो मग.
तरी पण त्याच वेळेस जून FFR सरांनी ऑफर दिली आणि माझ्या डोळ्याचं ऑपरेशन होतं, त्यामुळे मला डॉक्टरांनी बाहेर पडायला नाही सांगितलं, पण तरी मी डेअरिंग केली, मिस्टरांना घेतलं, पैसे भरले आणि जून FFRला इथे आले. इथे आल्यानंतर माझं माइंड सेट झालं, कारण एवढा हॉल भरलेला असाच खचाखच आणि सर इतकं छान आपल्याला शिकवत होते. त्यावेळेसही हंबर्डे सर आलेले, खूप छान त्यांनी मार्गदर्शन केलेलं आणि नक्कीच ते ऐकल्यानंतर असं वाटलं नाही आपण करू शकतो. त्याच दरम्यान मी हेही बघितलं की जी कोमल आहे ती नुसती कोमल नाही आहे, काय 2 दिवस तिची एनर्जी होती, खाते काय माहीत नाही. अरे एवढी एनर्जी तिची, 2 दिवस डान्स, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिची एनर्जी बघून मला खूप प्राऊड फील झालं. मुलगी असावी तर अशी, तिच्या आईवडिलांना किती गर्व असेल. आज तिच्या हातून जे किड्स एज्युकेशन मिळतं ते किती सामाजिक कार्य मोठं आहे. आजच्या युवा पिढीला, नवीन पिढीला ह्या ज्ञानाची खूप गरज आहे आणि मी शिक्षिका आहे, त्यामुळे मला असं वाटलं की हे मी करू शकते. अशाच प्रकारे स्पीकर तिथे आले होते, स्पीकर एक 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 सांगत होते आणि तिथे प्रणक्ष, ज्याला बघून मी प्रभावित झाले, इन्स्पायर झाले, एवढा छान बोलला प्रणक्ष की भारावून गेले. नाही नाही, आजच्या पिढीला अशा मुलांची गरज आहे. त्याच्या आईवडीलही किती भाग्यवान, प्रणक्षसारखा मुलगा त्यांना मिळाला. मी रोज बघते त्याला किती स्टॉक मार्केट आत्तापासून करतो, म्हणजे वयाच्या 30व्या वर्षाच्या आतच तो 10 CR करणार, इतकं त्याच्यामध्ये शिकण्याची आवड आहे. आणि ते पाहिल्यानंतर मी पण ठरवलं की अरे नेक्स्ट FFR आपण करायचं आणि या स्टेजवर यायचं आहे, लोकांना इन्स्पायर करायचं आहे. माझ्या 34 वर्षाच्या कालावधीमध्ये मी खूप अवॉर्ड रिवॉर्ड जिंकलेले आहेत. मी स्काउट गाईड टीचर होते. माझ्या मुलांना मी राष्ट्रपती राज्य पुरस्कारापर्यंत घेऊन गेले, बेस्ट टीचर अवॉर्ड घेतला. मी फार जिद्दी होते, एखादी गोष्ट मी करायची ठरवलं तर ती केल्याशिवाय मी सोडतच नव्हते. प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझं नाव असायचं, माझ्या शाळेचं नाव असायचं. आणि ज्यावेळेस मी 31 मार्च 2024ला रिटायर झाले, 2022पासूनच मला दिसणं बंद झालेलं होतं, सगळं ब्लर दिसायचं, पेपर तपासता येईना, मला शिकवता येईना, कारण वाचताच येत नाही ना पुस्तकातलं. मोबाईलमधलं मला दिसतं बरं का, कारण आतमध्ये लाईट आहे ना, त्या उजेडामुळे दिसतं. मग माझ्या घरातले माझ्यावर चिडतात, नाटक करते का.
पण म्हटलं अहो तिथे लाईट आहे, इथे सगळा अंधार असेल तर मला काहीच दिसत नाही. पण विश्वास बसत नाही काही लोकांचा. तर मी ते एवढे पुरस्कार वगैरे घेतले, माझ्यामध्ये जे काही स्किल होतं ना ते स्किल आता मी तुमच्यासमोर हे करू शकत नाही. पण मला ज्यावेळेस Pritam Patil सर भेटले, रोजचं जे त्यांचं ज्ञान आपल्याला मिळते, कोमल मॅडमकडनं ज्ञान मिळते, विकास सरांकडनं जे ज्ञान मिळते, खूप प्राऊड फील वाटतं की एवढ्या लहान वयामध्ये ही लोकं एवढं सामाजिक कार्य करतायत, पैसा घेतायत पण त्याच्या 4 पटीने आपल्याला शिकवतायत. तर हे आपलं काम आहे की त्यांच्याकडनं किती घ्यायचं. मी कर्जाच्या जाळ्यात अडकलेले होते, तुम्हाला हसायला येईल. ज्यावेळेस मला 14,000 रुपये पगार होता ना, त्यावेळेस मी पहिला पगारातच कर्ज काढलं आणि मी वन रूम किचनमध्ये राहत होते, मी 2 BHK घेतला. मग आता त्यावेळेस फक्त 50,000 लोन मिळत होतं. मी माझ्या कलिगच्या 4 लोकांच्या नावावर लोन काढलं, 2 लाख रुपये भरलेले आणि 2 लाख 4 लाखाला मला ती रूम मिळाली त्यावेळेस. तर सुरुवात कर्जातनंच झाली. त्या कर्जाचं टॉपअप करत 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 आज मी रिटायर झाले तरी कर्जच फेडते. का तर माझी गुंतवणूक नव्हती, मला योग्य मार्गदर्शन नव्हतं, प्रीतम सर भेटले नव्हते तुमच्यासारखेच. आज तुम्हाला हसायला येईल, मला 45,000 रुपये पेन्शन आहे आणि माझा हप्ता जातो 56,000चा. हसाल की नाही सगळे? आता हे कसं मॅनेज करते? तर सरांचा जो कोर्स आहे अदर इन्कम सोर्स, इथून मला मोटिवेशन मिळालं की मी करू शकते. माझा बिझनेस होता परंतु डोळ्यांमुळे तो ठप्प झालेला. मग सरांनी सांगितलं व्हिडिओ बनवा. मी व्हिडिओ, मला तेही येत नव्हतं, एकाची दुसऱ्याची मदत घेऊन मी ते केलं. हळूहळू हळू व्हिडिओ बनवून मी माझ्या ग्रुपला टाकत गेले. माझा बिझनेस ग्रो करायला लागला. त्याला फक्त प्रीतम सर यांना मी हे त्याचं श्रेय देते की जर आपण 1 to 1 नाही करू शकत तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून, ग्रुप मीटिंगच्या माध्यमातून आपला बिझनेस ग्रो करू शकतो. 2024 ते 25 मी माझ्या बिझनेसमधनं 2.5 लाख इन्कम मिळवलेला, पण आला कुठे गेला कुठे माहीत नाही. आणि आत्ता गेल्या महिन्यात 1.5 लाखाचा माझा इन्कम झालेला आहे. आणि हे केवळ प्रीतम सरांना मी त्याचं श्रेय देईल की त्यांनी माझ्यातली योजना जागृत केली. जी मेलेली होती ती पुन्हा जागृत करण्याचं काम त्यांनी केलं आणि पुन्हा मी माझ्या या जर्नीला सुरुवात केली. हे करत असताना अचानक आपण रोज डेली रिच्युअल्समध्ये बोलतोच ना की काय हवं आहे, तर मी म्हटलं मला पुन्हा त्या स्टेजवर जायचं आहे ज्यावेळेस मी प्रणक्षला बघितलेलं. हे मी रोज बोलायचे की मी स्टेजवर जाणार आहे, स्टेजवर जाणार आहे. आणि एक दिवस कोमल मॅडमचा मला फोन आला, मॅडम स्पीकर म्हणून तुमची निवड झालेली आहे. केवढा आनंद झाला असेल मला.
पण मी परत विचार केला की मी असं काय केलं की माझी स्पीकर म्हणून निवड झाली. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली होती की तुम्ही रोज जो अभ्यास करताय त्याचं तुम्हाला रोजचं जे सरांनी सांगितलं, शेअरिंग करा, व्हिडिओ करा, नंतर आपला जे अभ्यासक्रम दिलेला आहे तो रोज बघा. तर मी सकाळी माझं 7:30पर्यंत सेशन असायचं, त्याच्यानंतर मुली 10 वाजता कामाला गेल्या की 10 ते 12 माझं किचनमध्ये काम असायचं. किचनमध्ये काम करत असताना मी माझे सगळे कोर्सेस ऐकण्याचं काम करायची आणि दुपारी 2 ते 4 व्हिडिओ बनवायचं काम करायची. असं करता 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 आज मी तुमच्यासमोर आहे. मला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, सामाजिक, शैक्षणिक आणि काही एका लघुपटामध्ये मी कामसुद्धा केलेलं आहे. पण आज ती कला माझी लोप पावलेली आहे. परंतु असं म्हणतात ना, ज्यावेळेस सरांना 10 CRचा अवॉर्ड मिळाला, तुम्हाला माहिती का तो? सरांनी ती क्षणचित्र दाखवलेली आपल्याला, त्यातच त्यांनी कुशल कुलकर्णी नावाचा एका व्यक्तीचा आपल्याला व्हिडिओ दाखवलेला आणि त्या व्हिडिओमध्ये तो पूर्ण अंधा होता, पण वयाच्या 30व्या वर्षी, आणि मी वयाच्या 5, मला थोडं तरी दिसते, तो तर बिचारा अंध आहे. ज्यावेळेस त्यांनी त्याची स्टोरी सांगितली ना, त्यावेळेस त्याच्या स्टोरीमध्ये त्यांनी असं सांगितलं की मला तरी 30व्या वर्षी आले, मी थोडं तरी जग बघितले, परंतु माझा मित्र जो आहे तो जन्मतः अंध आहे. आता विचार करा, जो जन्मतः अंध आहे त्याने काय करायचं? आणि म्हणून मग मला असं वाटलं की जर हा करू शकतो तर मी का नाही, आणि जर मी करू शकते तर तुम्ही का नाही? तुम्ही हे करू शकता, तुम्ही सुद्धा या स्टेजवर येऊ शकता. तर ही माझी जी जर्नी आहे, या माझ्या जर्नीला मी इथेच विराम देते आणि माझे 2 शब्द संपवते. या ठिकाणी आयोजक, संयोजक यांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी Pritam patil सरांचे, कोमल मॅडमचे आणि पूर्ण टीमचे खूप खूप धन्यवाद देते. Thank you so much.
Was that inspiring? Thank you so much Yojana ma'am. असू दे तुमच्याकडे mic. Thank you so much, thank you so much. खूप जबरदस्त.
Thank you sir, thank you so much. सगळ्या टीमचा मला आशीर्वाद आहेच, कारण रोज इन्स्पायर तेही करतात, तेही शेअरिंग करतात, त्याच्यातनं आपल्याला शिकायला मिळतं.
Yes
Thank you, thank you so much.
yes, really really thank you so much, thank you. Was that inspiring guys? बघा, हे तुम्हाला आम्ही फक्त कोणालाही असंच रँडमली घेतोय आणि इथे उभं करून तुम्हाला बोलायला लावतोय असं नाही आहे. ओके, आपलं कम्युनिटीमध्ये ॲक्टिव्हनेस किती आहे, पार्टिसिपेशन किती आहे, आपण किती ॲक्टिव्हली त्या गोष्टी करतो आणि खरंच आपण आपली भावना देण्याची आहे का, हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे, राईट? नाहीतर खूप जण येतात, कोर्सेस तर खूप जण जॉईन करतात. हो, our intention is not only earning money ना, हे तर तुम्हाला नेहमीच सांगत आलेलं, राईट? असे खूप जण येतात, पैसे पे करतात आणि चालले जातात. पण आम्ही अशा लोकांना शोधतो त्याच्यामध्ये की कोण असे लोक आहेत जे खरोखर 100% आपले देत आहे, स्वतःला ट्रान्सफॉर्म करत आहे आणि खरोखर ते दुसऱ्याला ट्रान्सफॉर्म करताना सुद्धा बघू इच्छित आहे. किती लोकांना असं वाटते मला सुद्धा स्पीकर बनायचं आहे नेक्स्ट टाइम? यांनी व्हिज्युअलाइज केलंय आणि ते म्हणल्यात आणि ते पॉसिबल आहे प्रत्येकासाठी. पण त्यासाठी सुद्धा आपल्याला बघा ना, त्या स्वतः सांगताय 56,000चं EMI आणि 45,000 पॅसिव्ह इन्कम, राईट? म्हणजे आफ्टर रिटायरमेंट ऑल्सो, पण तरीसुद्धा she is able to manage. त्यांचे डायमंड ग्रुप्समध्ये व्हिडिओज वगैरे तुम्ही बघाल ना तर अमेझिंग. हा, त्यांचे व्हिडिओज बघितले नाही तुम्ही? शी हॅव जबरदस्त स्किल. एक्सप्लेनेशन असं दिलं जाणार की तुम्ही म्हणाल की खतरनाक. सो भेटेल तुम्हाला पण आगे पुढे अजून खूप काही गोष्टी त्यांच्या बघायला, राईट? डेली फायनान्स प्रॅक्टिसमध्ये वगैरे त्या शेअर करेलच. So thank you so much Yojana ma'am for sharing.
Thank you sir. जाता जाता एकच म्हणेन, अर्ज किया है, अर्ज किया है दर्द में की कोशिश मर जीने की, अर्ज किया है दर्द में की कोशिश जीने की, डर लगा मरने का, लेकिन पीजीपी मेरे संग है, बेख्वाब होके निकली हूँ मरने को, बेख्वाब होके निकली हूँ मरने को, मजा आ गया जीने का.
वाव, जीवनात माहिती आहे का, एक छोटीशी गोष्ट लागत असते जे जीवनाला पूर्ण ट्रान्सफॉर्म करून देते, राईट? इवन हा शेर आणि ज्या व्यक्तीबद्दल सांगितलंय ना, जे मी माझ्या मेंटरच्या इव्हेंटमध्ये गेलो होतो, कुशल कुलकर्णी, राईट? त्या एका एका व्हिडिओला मी एका सेशनमध्ये दाखवला होता. I don't know, मी डायमंडच्या सेशनमध्ये दाखवला होता, राईट? तर डायमंडच्या सेशनमध्ये तो सेशनमध्ये दाखवला होता. तो एक व्हिडिओ यांची पूर्ण लाईफ ट्रान्सफॉर्म करून टाकली त्या एका व्हिडिओनी. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की जीवनात ना लाईफ ट्रान्सफॉर्म व्हायला 100 गोष्टी करायची गरज नाही आहे. एक छोटीशी आयडिया माणसाची पूर्ण लाईफ ट्रान्सफॉर्म करू शकते, राईट?